निसर्गाचा बिघडलेला समतोल पाहता अचानक पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे, त्याचबरोबर धरणातून होणाऱ्या पाण्याच्या विसर्गामुळे नदीचे पाणीप्रवाहात रात्रीतून अचानक वाढ होऊन नदीकाठच्या गावांना मोठा धोका निर्माण होतोय. यामध्ये दुर्दैवानं कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले तालुक्यातील पूरबाधित होणारं सर्वात पहिलं गाव म्हणून निलेवाडी या गावचा क्रमांक लागतो. गावच्या तिन्ही बाजूनी असणारी वारणा नदी आणि गावच्या वेशीवरून जाणारा ओढा यामुळे या गावाला बेटाचं स्वरूप प्राप्त होतं. अचानक वाढणाऱ्या पाण्यामुळे जी आपत्कालीन परिस्थिती निर्माण होते, या काळात निलेवाडी गावातील ग्रामस्थांना बाहेर पडण्यासाठी दुसरा कोणताच मार्ग उपलब्ध नसल्यामुळे केवळ बोटीतूनच प्रवास करून सुरक्षित ठिकाणी पोहोचावं लागतं. यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात जीवितहानी, वित्तहानी होत असून सामान्य नागरिकांना प्रचंड मोठा त्रास सहन करावा लागतोय. तसेच या आपत्कालीन काळामध्ये दळणवळणाची दुसरी कोणतीच पर्यायी सुविधा नसल्यामुळं विनाकारण मोठा आर्थिक भुर्दंड देखील सोसावा लागत आहे. या सर्व पार्श्वभूमीवर आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख संजय चौगुले यांनी त्यांच्या सहकाऱ्यांसमवेत सदरच्या चिकुर्डे-निलेवाडी येथे प्रस्तावित असणाऱ्या या पुलाच्या जागेची पाहणी केली. निलेवाडी ग्रामस्थ, विविध सामाजिक संघटना आणि राजकीय पक्षांच्याकडून वेळोवेळी आंदोलनं आणि निवेदनाच्या माध्यमातून वीस वर्षापासून प्रलंबित असणाऱ्या या प्रश्नाला वाचा फोडण्याचा अनेकदा प्रयत्न झाला, परंतु प्रशासकीय उदासीनता आणि केवळ पूरबाधित कालावधीमध्ये तात्पुरती उपाययोजना करून वीस वर्षापासून प्रलंबित असलेला निलेवाडी चिकुर्डे पुलाचा प्रश्नही अद्याप प्रशासन स्तरावर खिळवत ठेवलेला आहे. सदरच्या चिकुर्डे धरण ते निलेवाडी ओढा इथपर्यंत पूल होण्याच्या मागणीचा प्रस्ताव नामंजूर झाल्याबाबत जिल्हाधिकारी कार्यालयाकडून कळाला आहे. सदरच्या पुलामुळे केवळ निलेवाडीच नव्हे तर ऐतवडे खुर्द, वशी आणि कुरुळप या गावातील ग्रामस्थांना देखील या पुलाचा उपयोग होणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर या पुलाचं बांधकाम सुरू करून सर्व निलेवाडी ग्रामस्थांना या आसमानी संकटातून मुक्त करावं, याकरिता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं हा प्रश्न पुन्हा लावून धरून वरिष्ठ नेत्यांच्या तसेच प्रशासकीय पातळीवरील वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या कानावर हा प्रश्न घालून लवकरात लवकर या प्रश्नाचे आपण कायमस्वरूपी समूळ उच्चाटन करण्याकरिता आपण प्रयत्नशील राहणार असल्याची ग्वाही यावेळी जिल्हाप्रमुख श्री संजय चौगुले यांनी निलेवाडी ग्रामस्थांना दिली. तसेच यावर्षी देखील मोठ्या प्रमाणात पाऊस होणार असल्याचे संकेत प्रशासनाकडून मिळत आहेत. त्यामुळे मागील काही वर्षातील म्हणजेच दोन हजार पाच, दोन हजार एकोणीस आणि दोन हजार एकवीस या साली निर्माण झालेली पूरबाधित परिस्थिती लक्षात घेऊन प्रशासनानं आत्तापासूनच आपत्कालीन यंत्रणा सज्ज ठेवण्याबाबत देखील प्रशासनाला सूचना करणार असल्याचं यावेळी जिल्हाप्रमुख संजय चौगुले यांनी सांगितलं. यावेळी निलेवाडी गावचे शाखा प्रमुख करणसिंह टोपुगडे, उपशाखा प्रमुख अनिल लोहार, उदयसिंग शिंदे सरकार, संदीप दबडे, जालिंदर जाधव, संतोष भोसले व शिवसैनिक उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी निलेवाडीहून विनोद शिंगे.